जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा भारी होणार आहे आणि चांगला व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला, त्यातून जर तुम्हाला काही शिकाय भेटलं तरच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल. कारण आपण जे पण व्हिडिओ बनवतो, जेवढे पण व्हिडिओ आहेत, प्रत्येक व्हिडिओमधून काही ना काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तो आता किती लोकांना पटतो, किती लोकांना नाही, ती गोष्ट वेगळी आहे, परंतु चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर <clears throat> नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. आणि तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. च्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण धावतोय, पळतोय. वर्तमान काळ जो आहे तो मात्र कष्टामध्ये, दुःखामध्ये घालवत आहे आणि प्रत्येकाचं तेच चालू आहे. कोणी पण असू द्या, आज मी असू द्या, आज मी पण त्यातच येतो आहे की बाबा माझ्या भविष्यासाठी मला आज काहीतरी केलं पाहिजे तर माझा भविष्यकाळ चांगला जाईल. मग आज मला किती दुःख होतं आहे किंवा आजचा दिवस मी कसा जगतो आहे हे मला पण माहीत नाही, किंवा अजून भरपूर लोक, सगळेच लोक म्हटलं तरी हरकत नाही, कारण भविष्याच्या विचारापायी वर्तमान काळ लोक एकदम दुःखात घालवतात आणि जी नको ती संकटं अंगावरती ओढून घेतात. आणि मग त्या संकटांना तोंड देता देता त्याच्यामध्ये स्वतः तर गुरफटले जातातच, परंतु आपल्या परिवाराला पण त्यासोबत गुरफटलं जातं. आणि <clears throat> त्यामुळं काय होतं मित्रांनो, ह्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण हा फक्त पैसा, पैसा आणि पैसाच करतोय, परंतु हे जीवन जे आहे आपलं हे क्षणिक आहे आणि याचा कुठंतरी एंड होणार आहे, संपणार आहे. आणि ज्यावेळेस आपण येताना सुद्धा एकटे चालतो, जाताना सुद्धा एकटेच जाणार आहे. फक्त याच्यामधला जो काळ आहे हा आपल्याला जगण्यासाठी आणि काहीतरी हे करण्यासाठी हा मधला काळ असतो. यालाच जीवन असं नाव दिलं आहे. आणि ह्या जीवन जगत असताना भरपूर अडीअडचणी असतात. कोण घरी गरीब घरमा घरात जन्माला येतं, कोण श्रीमंत घरात जन्माला येतं, कुणाला काहीच करायची गरज नसती, त्यांच्या दहा पिढ्या बसून खाणाऱ्या असतात. परंतु प्रत्येकाच्याच प्रत्येकाचं आयुष्य सारखं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार, दुःख सुख सगळ्या गोष्टी येत असतात. परंतु मित्रांनो, हे आयुष्य जगत असताना सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमचं आत्मिक समाधान. तर तुम्ही ज्या पद्धतीने जगताय, ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम करताय, सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करताय, न एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे आपण स्वतः किती खुश आहे आणि जे काम करत आहोत त्या कामातून आपल्याला किती आनंद भेटतो. तर प्रत्येकाने नक्की या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण आयुष्यामध्ये खरंच हे काम करून खुश आहे का, किंवा जे काही कार्य करत आहे, ज्या स्वप्नामागं आपण पळत आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपला वर्तमान काळ आपण दुःखात घालवतोय का, ह्या गोष्टी पण पाहिल्या पाहिजे. जीवन आहे, याच्यामध्ये जबाबदारी येतीच आणि त्या जबाबदाऱ्या पण आपण पार पाडल्याच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. ठीक आहे ह्या गोष्टी पण, परंतु त्यात पण जबाबदाऱ्या पार पाडता पाडता, घरच्यांचे स्वप्न पूर्ण करता, आपले स्वप्नासाठी ज्यावेळेस आपण धावत असतो त्यावेळेस कुठंतरी थांबून एकदा तरी आपण हा विचार केला पाहिजे की या सगळ्या गोष्टी करत असताना माझ्या मनाचा किंवा माझा विचार कोण करणार आहे का, किंवा ज्यांच्यासाठी मी धावतोय पळतोय, जे दुःख सहन करतोय, जे कष्ट झेलतोय, या कष्टाला कुठंतरी कोणीतरी कोणाला तरी या कष्टाची दुःखाची जाणीव आहे का, या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे प्रत्येकाने. कारण आयुष्यभर काबड कष्ट करायचं आणि ज्यावेळेस त्या कष्टाचा म्हणा किंवा त्याचा त्या फळाचा उपभोग घेण्याचा ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपल्या हातातून निघून गेलेल्या असतात आणि त्यावेळेस मात्र पस्तावा केल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. आत्ता सुट्टीवरती गेल्यावरती मित्रांनो एक आजोबा भेटले होते मला. त्या आजोबांशी मी बऱ्याच वेळ बोललो, गप्पा मारल्या. तर त्यांना मी या गोष्टी विचारल्या की बाबा तुमचा काळ कसा होता, तुमचा काळ थोडा सावकाश होता आणि सुखी समाधानी होता, परंतु जे पण काम करायचे, जे पण कष्ट करायचे त्यातून आनंद भेटत होता. पैसा कमी होता ती गोष्ट खरी आहे, परंतु आनंद भरपूर होता. तर त्यांना मी एक गोष्ट विचारली, बाबा आज जे तुम्ही पाहताय तुमची मुलं, तुमची नातवंडं ज्या पद्धतीने कष्ट करतात, ज्या पद्धतीने पैसा कमावतात, ज्या पद्धतीने एवढी धावपळ करतात, परंतु या धावपळीमध्ये ते कुठंतरी जगायचे राहून जातात का? मग त्याच्यामध्ये तुमची मुलं असतील, नातवंड असतील किंवा मी असेल किंवा अजून समाजातील लोकं असतील. तर त्या बाबांनी खरंच खूप छान उत्तर दिलं याच्यामध्ये. आजची पिढी भरपूर पैसा कमवते, सुखसुविधा सगळ्या गोष्टी आहेत, परंतु जी गोष्ट खरंच पाहिजे ती गोष्ट ह्या पिढीला भेटत नाही, ती म्हणजे आत्मिक समाधान. की ज्या पद्धतीने आत्ता कष्ट करतात, आत्ताचं जे वय आहे, तरुणपण आहे, हे तरुणपण नंतर तुम्ही करोडो रुपये जरी दिले तरी ते तुम्हाला पुन्हा भेटणार नाही. त्यासाठी तरुणपणात ज्या गोष्टी तुम्हाला करायच्यात, ज्या गोष्टी केल्या पाहिजे, जिथं पैसा खर्च करायचे त्या ठिकाणी पैसा खर्च केला पाहिजे. असं नको वाटायला की म्हातारपणाला गेल्यानंतर मग ह्या गोष्टी करायच्या राहून गेल्या, त्या गोष्टी करायच्या राहून गेल्या. त्यावेळेस तुमचं फक्त मन तुम्हाला खाणार, ते दुःख तुम्हाला होणार, पण त्या ज्या गोष्टी ज्या घडून गेल्या त्या तुम्ही बदलू शकत नाही. कारण ज्यावेळेस वयोमानानुसार वेळ निघून जाते त्यावेळेस असा जगातील जगातील कोणताच माणूस नाही की तो ती वेळ खरेदी करू शकतो. कितीही करोडोपती अब्जावधीपती जरी असला, अब्जावधी रुपये जरी त्या माणसाकडे असले तरी तो माणूस गेलेली वेळ ही खरेदी करू शकत नाही. त्यामुळं आत्ताचे जे चालू वेळ आहे, चालू वर्तमान काळ आहे, आपण ज्या काळात जगतो, खऱ्या अर्थाने जीवन जे जगण्याचं असतं ते आपलं वर्तमान काळामध्येच. जे आपण आजचा दिवस जगतोय हा दिवस कसा जगलो, उद्या उठल्यावरती तुम्हाला जर तुम्ही जर विचार केला कालचा, तर तुम्हाला जर वाटलं की बाबा हा खरंच मी हा दिवस जगलो, माझ्या मनाला समाधान भेटले, तर खऱ्या अर्थाने तुम्ही तो दिवस जगलेला असता आणि त्याचं समाधान तुम्हाला भेटलेलं असतं. तर मित्रांनो, <clears throat> नक्कीच त्या आजोबांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी मनाला लागल्या आणि खरंच कुठेतरी मनात एक गोष्ट घर करून गेली की आपण जे करतोय, जी धावपळ करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, परंतु जे सुख आणि समाधान जे आहे ते समाधान मात्र आपली जी पिढी आहे ही पिढी गमावून बसलेली आहे, जे आत्मिक समाधान ज्याला म्हणतात ते. आणि ज्या पद्धतीने मित्रांनो आयुष्य जगत असताना नक्कीच प्रत्येकाने चालू वर्तमान काळ पण जगला पाहिजे आणि तो जो आपण दिवस जगत असतो तोच खरा आपल्या आयुष्याचा गोड आपल्या आठवणी असतात. नंतर भविष्यकाळात उद्या काय होणार आहे ह्या गोष्टीची कुणालाही कल्पना नाही, किंवा भविष्यकाळ काय होणार आहे पुढं कुणालाही त्या गोष्टीची कल्पना नाही. आज तुमचं शरीर चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, ज्या गोष्टींचा उपभोग घेता येतो आहे त्या गोष्टींचा उपभोग घ्या आणि नंतर शरीर साथ देत नसल्यानंतर तो पैसा, ती प्रॉपर्टी किंवा त्या गाड्या लाखोच्या करोडोच्या गाड्या काही कामाच्या नाही. कारण ज्यावेळेस लाखो करोडोची गाडी तुमच्याकडं असेल पण त्या गाडीत बसण्याजोगं शरीर जर तुमचं नसलं तर त्या करोडो रुपयाला शून्य किंमत आहे. त्यामुळं तरुणपणात जेवढं कमावताय त्यातलं थोडं स्वतःवरती खर्च करायला शिका आणि त्या त्या गोष्टीचा त्या त्या वयामध्ये आनंद घेत चला. तर नक्कीच मित्रांनो, ह्या गोष्टीतून या व्हिडिओतून मला काय सांगायचं हे तुम्हाला समजलं असेल की आजचा दिवस जगताना नक्की स्वतःचा विचार करा आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवन जगत असताना आत्मिक समाधान आपल्याला भेटतं आहे का याचा नक्की विचार करा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्वतः जगायचं राहून जातोय का नक्की कमेंट करून सांगा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.